तर जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपलं एम पी क्रिएशन इन मराठी या युट्यूब चॅनलवर तर मित्रांनो आपण आतापर्यंत सगळ्यात खतरनाक असा बॅनर बनवलेला आहे आणि हा बॅनर मित्रांनो काय माहिती आहे का जर तुम तुमचा एखादा आमदार असेल किंवा भावी आमदार असेल तुमचा कोणी नेता असेल तर तुम्ही त्या नेत्याचं तुम्ही असा एकदम खतरनाक असा लोगो बनवू शकता आणि तुमच्या तुम्ही व्हॉट्सअपला किंवा इंस्टाग्रामला फेसबुकला कुठेही तुम्ही हा डीपी ॲड करू शकता मित्रांनो तुम्हाला थमील बघून कळलंच असेल किती खतरनाक असं लोगो झालेला आहे आपला बॅनर पी एकदम एट झालेलं आहे आणि जर मित्रांनो तुम्हाला जर असा बॅनर बनवायचं असेल आणि जर बॅनरची जर पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी एल पी फाईलची लिंक दिलेली आहे आणि मित्रांनो मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेलं आहे पासवर्ड मी मित्रांनो बोलून सांगितलेला आहे दोन स्टेपमध्ये तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो मी तुम्हाला सांगतो मित्रांनो असा बॅनर आतापर्यंत कोणताही युट्यूबरने तुम्हाला दिला नसेल तो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि एकदम कडक अशी फोटोशॉप सारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं का म्हणजे पी सीमध्ये नाही कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली मोबाईलमध्येच बनवलेली आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका तर मित्रांनो अशा टायमाला युट्यूबवरती कोणताही युट्यूबवर अशी एडिटेबल पी एल बी फाईल देत नाही फक्त एन जी ॲड करून दाखवतो आणि बी फाईल वाढवतो तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एडिटेबल पी एल बी फाईल तुम्हाला दिलेली आहे तर तुम्ही याचा वापर करून घ्या तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उप उपयोग करून घ्या तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती एच डीमध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण एल बी फाईल आणलेली मित्रांनो मित्रांनो तुम्ही युट्यूबवरती सर्च करून बघू शकता अशी पी एल बी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर पी एल बी फाईल पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तुम्हाला पण माझ्यासारखे फोटोशॉप सारखे बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची पी एल पी तुम्हाला फीलमध्ये युट्यूबवरती दिलेली नाही ते आपण आणलेली मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू मध्ये एकदम पी एल पी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका कारण व्हिडिओ दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी एल फाईल कोणी दिलेली आहे का नाही तर मित्रांनो मी माझ्या मनाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एच डी मध्ये तुमच्यासाठी बॅनर करून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला जे पण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका बरं आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका किती भारी आपण तुमच्यासाठी पी एल पी फायला आणलेली मित्रांनो तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो आणि मित्रांनो कुप कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू कर नये तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची पिल्फी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो जर तुम्हाला पासवर्डच सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका तर मित्रांनो तुम्हाला सांगा पहिलं काय करायचं माहिती आहे का जो तुमचा नेता आहे तुमचा आमदार आहे त्या आमदाराची सुद्धा तुम्हाला फोटो ॲड करायचा आहे फोटो तुम्हाला म्हणजे आधी एट एडिट करून घ्यायचा आहे मग नंतर इथं ॲड करायचं आहे एडिट केल्याच्यानंतर मित्रांनो एकदम भारी असा फोटो आपल्याला बघायला भेटेल इथं एकदम म्हणजे एच डीमध्ये आपला आपल्या होऊन जाईल तर मित्रांनो आपला पहिला पासवर्ड आहे डी पी ए पी जी ॲड केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं माहिती आहे का तुमचा जो काही नेता आहे तुमचा जो आमदार आहे त्या आमदाराचं इथं तुम्हाला नाव टाकायचं आहे मी इथं काय टाकलेलं आहे मी दत्ता भाऊ त्या जाय त्या जागेवर तुम्हाला काय करायचं मित्रांनो मी म्हणजे तुमचं जे काही आमदाराचं नाव असेल ते नाव टाकत तिथं फक्त मी असा शब्द राहू द्यायचा आहे आणि खालचं नाववर चेंज करायचं तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे जर कोणी यूट्यूबवर असेल यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी ए पी एल फाईल यूज करून तुम्ही जर यूट्यूबवर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर ना... असं काही करू नका मित्रांनो कारण तुम्ही ई पी एल बी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा कारण ई पी एल बी फाईलचा यूज तुम्ही का तुम यूट्यूबवरती टाकू शकत नाही तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन नवी व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येतात तर मित्रांनो आपली फायनली डिझाईन झालेली आहे तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण किती खतरनाक डिझाईन केलेली आहे तयार केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही इथं तुमच्या फोटोच्या जागी शुभि म्हणून तुम्ही दुसरा तुमचा पण तुम फोटो ॲड करू शकता शुभि म्हणून तुम्ही तुमचं नाव पण चेंज करू शकता आणि मित्रांनो खास करून तुम्ही ना कमेंटमध्ये पासवर्ड टाका जाऊ ना कबर का तेच मेन प्रॉब्लेम येतो मित्रांनो आपला पहिला पासवर्ड आहे ऐंशी आठ झिरो बाकी हे टा तीन जी ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला आहे का एक बॉक्स तयार करायचा आहे आणि मी तो बॉक्स तुम्हाला तयार करायची गरज नाही मित्रांनो कारण तो बॉक्स मी ऑलरेडी तयार केलेला आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला एक डायलॉग टाकायचा आहे मित्रांनो तो डायलॉग जर तुम्हाला जरी हा हा आवडत नसेल तर तुम्ही दुसरा कोणताही डायलॉग इथे ॲड करू शकता आणि मेन गोष्ट मित्रांनो का मी आहे का कधीच बॅनरची कॉपी करत नाही आणि कोणत्याही यूट्यूब चॅनलवरची मी पी एल बी फाईल घेऊन इथं अपलोड केली नाही मी मला सर समजा एखादा इंस्टाग्रामवरती एखादी पोस्ट आवडली तर मी तसा बॅनर बनवून बघतो आणि इथंच तशी डिझाईन करून बघतो आणि जी डिझाईन जर जमले तर मी त्याची पी एल फाईल तुम्हाला देतो आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचं ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो मी नक्कीच त्या टॉप टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन तर मित्रांनो आपला दुसरा पासवर्ड आहे लोगो एल ओ जी ओ कॅपिटलमध्ये टाकायचं बरं का मित्रांनो तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा आपला बॅनर पण एकदम एच डी झालेला आहे मित्रांनो तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला सर व्हिडिओ लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा तर मित्रांना आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशीच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बेनर एडिटिंग शिकत राहा